नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Mummy's Kolhapuri Kitchen and Lifestyleमध्ये. आज आपण तयार करणार आहोत एक हेल्दी, टेस्टी आणि साखर न वापरता एक अशी मिठाई जी तोंडात टाकल्यावर विरघळेल. खूप सोपी रेसिपी आहे. ही आहे तिळाची बर्फी. शक्यतो तिळाची वडी असते, तिळाची चिक्की असते, पण ही तिळाची बर्फी करायला खूप सोपी आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारी आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला काजू, बदाम, मनुके एक कप घ्यायचे आहेत. सगळे मिळून एक साहित्य एक कप घ्यायचं आहे. तुम्ही त्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. शक्यतो मनुके वापरा, मनुके वापरल्यामुळे चव वेगळी येते. त्याची पावडर करून घ्यायची आहे. इथे तीळ दोनशे ग्रॅम घेतलेले आहेत, न भाजलेले तीळ आहेत हे. आणि फुटाण्याची डाळ दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. हिची पावडर करून घेऊया. खूप बारीक पावडर करायची नाही आहे, थोडंसं खरबरीतच ठेवायचं आहे. तूप दोन टेबलस्पून गरम करा. ह्या मिठाईमध्ये तुपाचा जास्त वापर होत नाही, एवढंच तूप पुरेसं आहे. आता मंद गॅसवर हे आपल्याला व्यवस्थित कलर चेंज होईस्तोपर्यंत भाजायचं आहे. खूप काळपट नाही, थोडासा हलका कलर बदलला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ते भाजूस तोपर्यंत आपण इथे गूळ दोनशे ग्रॅम घेऊया आणि पाणी एक कप घेऊया. तर फक्त गूळ विरघळवायचा आहे, त्याचा पाक करायचा नाही आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही दोनशे ग्रॅम साखर वापरली तरी चालेल, पण शक्यतो गूळ वापरा. गुळामुळे खूप छान चव येते. आता आपलं हे भाजून झालेलं आहे, छान असा कलर बदललेला आहे. आता गुळाचं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तो पटापटा हात हलवायचा आहे आणि तो गोळा चिकटू न देता आपल्याला एकसारखा हलवायचा आहे. जेव्हा हा गोळा तयार होईल तेव्हा आपल्याला वेलदोड्याची पावडर टाकायची आहे. एक टेबलस्पून वेलदोड्याची पावडर टाका. आता व्यवस्थित हा गोळा तयार झाला की नाही बघण्यासाठी आपण पळी उभी करून बघायची आहे. ज्या अर्थी पळी उभी राहते त्याच्या अर्थी व्यवस्थित मिश्रण तयार झालेलं आहे. कट केलेले ड्रायफ्रूट्स बेदाणे आपण खाली मोल्डला तूप लावल्यानंतर टाकायचे आहेत आणि त्याच्यावर हे सगळं मिश्रण व्यवस्थित हाताला तूप लावून पसरवायचं आहे.
आणि शक्यतो गरम गरम असतानाच ते पसरवायचं आहे. एक अर्धा तास किंवा तासभर आपल्याला हे रूम टेम्परेचरला असंच ठेवायचं आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. एक अर्धा तासात आपण हे वडी कट करून घेऊया. मऊसर अशी बर्फी आपली ही दहा ते पंधरा दिवस फ्रीजच्या बाहेर राहते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.